A1's clear of the scene, no transport. We're in service.
Jalgaon MIDC पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने पिस्टल बाळगून दहशत निर्माण करणाऱ्या शुभम अनंता राऊत वय वर्षे 21 राहणार भगवा चौक सुप्रीम कॉलनी जळगाव यास अटक केली आहे. अटकेतील शुभम राऊत याने त्याचा मित्र बंटी तायडेकडे देखील एक पिस्टल दिल्याची कबुली दिल्यानंतर संशयित बंटीचा शोध घेण्यात आला. मात्र तो घरी न आढळल्याने त्याच्या घराची झडती घेतली असता त्याच्या घरातून एक पिस्टल जप्त करण्यात आल्याने दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई MIDCचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके, छगन तायडे, गणेश ठाकरे, सिद्धेश्वर डापकर आदींच्या पथकाने केली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके व योगेश घुगे करीत आहे. Csn News Marathi, Jalgaon.